नमस्कार मंडळी, तुम्हाला असं कधी वाटलं आहे का की अचानक तुम्हाला मोठा जॅकपॉट लागेल आणि तुम्ही एका रात्रीत करोडपती व्हाल? आयुष्यात अनपेक्षित गोष्टी घडतात, पण काही वेळा त्या इतक्या धक्कादायक असतात की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. दुबईच्या आरोग्य क्षेत्रावर एकेकाळी ज्यांचं राज्य होतं अशा मूळ भारतीय असलेल्या एका करोडपती व्यक्तीला आपली तब्बल अठरा हजार कोटी रुपयांची कंपनी अवघ्या चौऱ्याहत्तर रुपयांना विकावी लागली. हे नेमकं कसं शक्य आहे? एवढी मोठी कंपनी इतक्या कमी किमतीत कशी विकली जाऊ शकते? यामागे नेमकं काय घडलं? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहोत त्यांचं नाव आहे b.r. Shetty. ते मूळचे भारतीय आहेत आणि त्यांनी आपल्या मेहनतीने दुबईमध्ये एक मोठं साम्राज्य उभं केलं होतं. कर्नाटकातील उडुपी जिल्ह्यातील एका गावात त्यांचा जन्म झाला. b.r. Shetty यांना फोर्ब्सच्या दोन हजार एकोणीस मधील शंभर श्रीमंत भारतीयांच्या यादीत मान देण्यात आला होता. दोन हजार नऊ मध्ये त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित केले होते. b.r. Shetty एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये युएला जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांच्या खिशात अवघे तीनशे पासष्ट रुपये होते असे सांगितलं जातं. तेथे त्यांनी सुरुवातीला वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम केले. मग कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी स्वतःचे रुग्णालय उभारले. ते दुबईतील आरोग्य क्षेत्रातील एक खूप मोठे नाव बनले होते. nmc health नावाची त्यांची कंपनी ही दुबईतील सर्वात मोठी खाजगी आरोग्य क्षेत्रातील सेवा पुरवणारी कंपनी बनली होती. त्यांची nmc health ही कंपनी तब्बल अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मानली जात होती. पण इतकी मोठी आणि यशस्वी कंपनी असलेला एक अब्जाधीश माणूस त्यांची कंपनी अवघ्या चौऱ्याहत्तर रुपयांना नेमकी कशी विकू शकतो हा प्रश्न कोणालाही पडेल. पण प्रत्यक्षात असं झालं की b.r. Shetty यांच्या कंपनीला एक मोठा आर्थिक घोटाळा समोर आला. कंपनीवर अनेक हजार कोटी रुपयांचं लपवलेलं कर्ज असल्याचं उघड झालं, जे कंपनीच्या कागदपत्रांमध्ये दाखवलं गेलं नव्हतं. याबरोबरच कंपनीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप झाला. कंपनीचं मॅनेजमेंट आणि कारभार ट्रान्सपरंट नव्हता असं दिसून आलं होतं. त्यामुळे जेव्हा हे सर्व समोर आलं तेव्हा कंपनीच्या शेअरची किंमत एका रात्रीत प्रचंड वेगाने खाली कोसळली. कंपनीची बाजारातील किंमत अगदी शून्य झाली. कंपनी ज्या बँकांचं आणि संस्थांचं कर्ज होतं त्यांनी कायदेशीर कारवाई करायला सुरुवात केली. ब्रिटन आणि युएई मध्ये कंपनीला दिवाळखोर घोषित करून त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटरच्या ताब्यात देण्यात आलं. या सगळ्या घटनांमुळे कंपनीची किंमत इतकी कमी झाली की त्यांची मालकी फक्त कागदावरच उरली. अठरा हजार कोटी रुपयांची कंपनी असूनही तिची त्यावेळची असलेली वास्तविक किंमत किंवा त्यामधील मालकी केवळ नाममात्र फक्त चौऱ्याहत्तर रुपये इतकी उरली असं म्हणता येईल. हा घोटाळा समोर आल्यानंतर तपास करण्यात आला आणि अनेक धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. कंपनीच्या उच्च व्यवस्थापनातील काही लोकांनी मिळून अनेक वर्षापासून असे आर्थिक गैरव्यवहार केले होते. बनावट कागदपत्रे तयार करून आणि कर्जाची माहिती लपवून त्यांनी कंपनीची खरी आर्थिक परिस्थिती जगासमोर येऊ दिली नाही. आणि जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा खूप उशीर झाला होता. b.r. Shetty यांची ही कहाणी आपल्याला दाखवून देते की व्यवसाय जग किती अनिश्चित असू शकतं. कितीही मोठी आणि यशस्वी कंपनी असली पण जर तिथे पारदर्शकता नसेल, गैरव्यवस्थापन असेल आणि घोटाळे होत असतील तर एका क्षणात ती कोसळू शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.